नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठीची ही बातमी आहे. अमरावती राज्यात मागील बावन्न दिवसापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी उभारलेला संप मिटला. त्यामुळे बंद अंगणवाडी शनिवारपासून बालकांच्या उपस्थितीने फुलासारखी दिसत होती. अडीच हजारावर अंगणवाडी केंद्र उघडले असून अंगणवाडी केंद्रात आहार वाटप करण्यात आला. अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी चार डिसेंबरपासून शासकीय सेवेत कायम करण्यासाठी मानधनवाढीच्या मागण्यासाठी संप पुकारला होता. या आंदोलनात जिल्ह्यातील दोन हजार सहाशे शेहेचाळीस अंगणवाडीतील कर्मचारी सहभागी झाले होते. त्यामुळे जिल्ह्यातील या सर्व अंगणवाड्या बंद होत्या. अखेर बावन्न दिवसानंतर गुरुवार पंचवीस जानेवारी रोजी मुंबई येथे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटीबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय तसेच नवीन मोबाईल देण्याची मागण्या मान्य करण्यात आला. मानधनवाढी संदर्भात पुढे चर्चा करण्यात येणार आहे. दरम्यान यावर अंगणवाडी कर्मचारी संघटनांचे समाधान झाल्याचे तुर्तास काम बंद आंदोलन मागे घेण्याचे आल्याचे महाराष्ट्र अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटककडून सांगण्यात आले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या संप करण्याच्या मागणीवर तोडगा निघाल्याने शनिवारपासून जिल्ह्यातील दोन हजार सहाशे शेहेचाळीस अंगणवाड्याचे टाळे उघडले आहेत. परिणामी जिल्हाभरातील सर्व अंगणवाडी केंद्रात चिमुकल्यांचा बावन्न दिवसानंतर किलबिलाट सुरू झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. शासन सुरुवातीपासूनच अंगणवाडी सेविकांच्या मागण्याबाबत सकारात्मक होते. संप बरेच दिवस सुरू होता, परंतु आता अंगणवाडी सेविकांचा संप मिटल्यामुळे अंगणवाडी के केंद्र पूर्ववत सुरू झाले आहेत. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक माहिती. असेच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी व अंगणवाडीविषयक जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.